नमस्कार, ग्रेटा टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ती गीतेच्या पहिल्या अध्यायात अर्जुनाची विचार प्रक्रिया स्पष्ट करेल अशी आहे, जसे आनंद आणि सद्गुणाचा शोध. जर नातेवाईक युद्धात मारले गेले तर जीवनभर दुःख आणि पाप टाळण्यासाठी काय करावे या विचारामुळे अर्जुनाचे चित्त विचलित झाले व तो युद्ध करण्यापासून परावृत्त होऊ लागला. तर आजच्या काळातही आपल्या आयुष्यात अर्जुनासारखी पेच परिस्थिती निर्माण होऊ शकते, तर ती सोडवायचा प्रयत्न करणं सोपं व्हावं म्हणून आजच्या काळाला अनुरूप गोष्ट सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. या गोष्टीमध्ये सिया अर्जुनाचे प्रतिनिधित्व करते आणि तिचे आजोबा भगवान कृष्णाचे प्रतिनिधित्व करतात. सिया नावाची एक मुलगी होती जी 20 वर्षांची युवती होती. ती हुशार होती पण अंतर्मुख होती. तिने उत्कृष्ट शैक्षणिक यश मिळवले आणि एक व्यावसायिक महिला बनण्याची आकांक्षा बाळगली. तिने एका नामांकित कॉलेजमधून MBAची पदवी घेतली. तिचे बरेच मित्र आणि मैत्रिणी होते, पण तिचे आजोबा जे निवृत्त लष्करी अधिकारी होते ते तिचे अगदी जवळचे मित्र होते. ती त्यांच्याशी अगदी मोकळेपणाने आपल्या मनातील गोष्टी बोलत असे. व्यावसायिक महिला बनण्याची तिची इच्छा असली तरी तिच्या ध्येयाबद्दल ती स्पष्ट नव्हती. व्यवसाय सुरू करण्याच्या तिच्या कल्पनेला तिच्या आजोबांनी नेहमीच पाठिंबा दिला. त्यांनी योजना आखल्या आणि तिला तिच्या क्षमतांचा शोध घेण्यास मदत केली. जणू तिच्या आयुष्यात त्यांनी दिग्दर्शकाची भूमिका साकारली होती. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची तिची इच्छा असली तरी जेव्हा तो क्षण आला तेव्हा जेव्हा तिने ठोस निर्णय घेणे अपेक्षित होते <clears throat> तेव्हा ती कोणताही ठोस निर्णय घेण्यास असमर्थ होती. तिने तिच्या आजोबांना सांगितले की ती एक स्त्री असल्याने पुरुषांचे वर्चस्व असलेल्या स्पर्धात्मक जगात टिकून राहणे तिच्यासाठी कठीण आहे. तिच्या मनात अशा अनेक शंका होत्या, जसे की स्त्रीसाठी कोणता व्यवसाय योग्य असेल, ती तिच्या व्यवसायासाठी वित्तपुरवठा कसा करेल, तिला तिच्या व्यवसायात तोटा झाला तर काय होईल, तिच्या व्यवसायात पुरुषांचे वर्चस्व असेल तर तिची मानसिक स्थिती काय असेल. रणांगणात अर्जुनाला जसे अनेक प्रश्न पडले होते, अगदी तसेच प्रश्न सियाला भेडसावत होते व ती कृती करण्यास असमर्थ होती. मला आशा आहे की गीतेचा पहिला विचार दर्शवणारी ही कथा तुम्हाला आवडली असेल. कथेसह दुसऱ्या विचारावर पुढील भागात चर्चा करू. धन्यवाद.